रामराम मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आज आपण वसई विरार येथील अजून एका मंदिराला एक्सप्लोअर करू पाहणार आहोत. मी खूप प्रयत्न केले की वसई विरारची सिरीज संपवायची, पण वसई विरारची सिरीजच संपत नाही की मला कोण ना कोण माझे मित्रमैत्रिणी सगळे कलिग्स वगैरे सांगत राहतात की इथे भरपूर अजून मंदिरांची एक्सप्लोअर करायची बाकी आहेत. तर तुम्ही जर माझा आद्यशंकराचार्य हा व्हिडिओ पाहिला नसेल, आद्यशंकराचार्य मंदिर, तर तुम्ही नक्की जाऊन पहा. त्यामध्ये खूप इन्फॉर्मेशन मी दिलेली आहे. जेव्हा पांडव अज्ञातवासात होते तेव्हा त्यांना ना सतत सवय होती की सकाळी उठल्यानंतर शिवशंकराची म्हणजेच महादेवाची पूजा करायची. तर जे ते ते त्यांच्या अज्ञातवासामध्ये जिथे जायचे तिथे शिवपिंडाची स्थापना करायचे. त्यापैकी हे शिवपिंड आहे सुळेश्वर महादेव मंदिर करून. ह्याच विभागामध्ये दोन तलाव आहेत. आजूबाजूच्या परिसरामध्ये अजूनही चार शिवपिंड आहेत. त्यातलं विमलेश्वर, कोपिनेश्वर, रामेश्वर, सुळेश्वर आणि नागेश्वर. तर आपण आलो आहोत सुळेश्वरमध्ये आणि मी तुम्हाला आधी पण दाखवलेलं आहे आद्यशंकराचार्याचं, तो व्हिडिओ जाऊन नक्की पहा, म्हणजे ह्या बाकीच्या मंदिरांचं पण तुम्हाला पूर्ण डिटेल मिळून जाईल. तर ह्या मंदिरामध्ये अशी प्रथा आहे की इथे एक सुळेश्वरी माता आहे. या सुळेश्वरी मातेला नवस केला जातो की बाबा ज्या माणसांना पायाचं दुखणं आहे किंवा हाताचं दुखणं आहे किंवा काही त्रास असेल तर ह्या मंदिरामध्ये ती लोकं नवस म्हणतात की मी तुम्हाला लाकडाचा पाय दान देईन. तर इथे दान देण्याची प्रथा आहे, म्हणजे हा लाकडाचा पाय किंवा लाकडाचा हात असं इथे या सुळेश्वरी मातेच्या मंदिरात दान केलं जातं. जेव्हा तुमचं दुखणं बरं होतं तेव्हा तुम्ही इथे दान करू शकता. इथल्या भटजींकडनं सुद्धा आपण काही माहिती पण घेणार आहोत, तर तुम्ही पाहा तोपर्यंत मंदिर. आता आपण सुळेश्वर मंदिराच्या बाजूला लागूनच असलेल्या सुळेश्वरी मातेच्या मंदिरात जाणार आहोत. इथे पाहू शकता हे मंदिर सुळेश्वरी मातेचं मंदिर. याच मंदिरामध्ये लाकडाचे हात आणि लाकडाचे पाय इथे जेव्हा आपले बरे होतात त्यानंतर इथे लाकडाचे पाय दान करण्याची प्रथा आहे. तुम्ही बघू शकता या मंदिराचं अजूनही काम चालू आहे. खूप जीर्ण झाल्यामुळे हे बघा लाकडाचे हात आणि पाय इथे वरती ठेवलेले आहेत. तर याचं नूतनीकरण चालू आहे. आता आपण भटजीबुवांकडून इथल्या मंदिराची संपूर्ण माहिती घेऊया. चला.
सांगा की हे मंदिर कुठलं आहे आणि कशाबाबतचं आहे?
हे सुळेश्वर मंदिर म्हणून आहे निर्मळ गावातलं आणि निर्मळ नालासोपारा, निर्मळ नालासोपारा पश्चिम निर्मळ या गावातलं हे जुनं मंदिर आहे आणि या निर्मळ या गावाचं ग्रामदैवत आहे.
हां. हां. हं. हं. हं.
आणि इथे सुळेश्वरी देवी म्हणून आहे आणि बाजूला तिचा पती भगवान सुळेश्वर म्हणून आहे.
हं.
विशेष म्हणजे सुळेश्वरी देवीचं असं महात्म्य आहे, कुणाचं पायाला अपघात झाला असेल, हातापायाला, तर इथे देवीला नवस घेतात की माझं बरं झालं मुलगा कोणाच्या पायाला, तुम्ही लाकडाचा पाय वगैरे वाहीन. आणि सुळेश्वरी देवी तेवढी जागृत आहे आणि त्याचं तिचा पती सुळेश्वर म्हणून हे शंकराचं मंदिर आहे.
हां. हां.
आणि इथे विशेष करून जसं नाशिकला त्र्यंबकेश्वर आहे, तसं मुंबईला बाणगंगा बाळकेश्वर आहे, तसं या भागात ठाणे जिल्ह्यात पश्चिम किनारपट्टीला हे सुळेश्वर जागृत स्थान आहे.
हं.
इथे विशेष करून कुणाचंही काही अपमृत्यू झाला असेल किंवा अशुभाची कामं असतात, दशक्रिया, एकादशक्रिया, द्वादशक्रिया, माणसाची मृत्यू पश्चात ती इथे विधी होतात. काही लोकांचे विवाह होऊन ते स्थगित होतात किंवा अडचणी विवाहामध्ये अपत्य होत नाहीत किंवा आणखी काही अडचणी असतात, त्याच्याकरता इथे नारायण बली, नागबली, त्रिपिंडी श्राद्ध, काळसर्प शांती, अर्कविवाह, कुंभविवाह हे इत्यादी सगळे विधी किंवा गोमुख प्रसव शांती, मूल नक्षत्र शांती हे इथे विधी केलेले सफल होतात. आज जवळजवळ मी स्वतः इथे 25-30 वर्ष येतोय. माझे गुरुजी पूर्वी इथे यायचे, वसंत पुरंदर शास्त्री म्हणून, ते या भागातले आगाशीतले होते, ते वारले आता 93 साली.
हं. हं.
पण ते स्वतः मला म्हणाले इथे आम्ही विधी केलेले अनेक लोकांचे सक्सेस झाले.
हं.
आणि विशेष म्हणजे सफाळा इथे, सफाळा पूर्वेला जिल्हा प्राथमिक शाळा आहे जिल्हा परिषदची, तर राजगुरू हरेश्वर पंडित म्हणून आमच्या ज्ञातीमधले होऊन गेले, 36 गोत्रातले. तर ते राजगुरू हरेश्वर पंडित या भागात येऊन त्यांनी अशुभ कामाची चांगली कार्य त्यावेळेला केली, साधारण 1942-50 सालापर्यंत अशी कार्य इथे व्हायची.
हं. आणि हे किती सालातलं आहे मंदिर?
हे साधारण इसवी सन 6 मधले शंकराचं मंदिर आहे. कारण प्राचीन काळात शंकराचार्य या भागातून निघून गेले आणि या भागाला अपरांत भाग म्हणतात की परशुरामाने सह्याद्री पर्वतावरून आपला परशु जेवढा लांब फेकला तेवढा समुद्र मागे सरकला आणि समुद्र मागे सरकल्यानंतर इथून या भागातून इथपर्यंत जेवढा समुद्र हा अपरांत प्रांत निर्माण झाला, तर डहाणू खाडीपासून ते गोव्यापर्यंत या प्रांताला अपरांत प्रांत म्हणतात.
हं. हं.
भगवान परशुराम स्वतः इथे फिरते असतात.
हं. त्यांनी स्थापित केलं का?
त्यांनी हा त्यांच्याकडे स्थापित झालेलं मंदिर आहे, पण विशेष म्हणजे शंकराचार्यांच्याकडे स्थापित झालेलं मंदिर आहे.
त्यांच्याकडून स्थापित केलं. हे.
हां
ओके. धन्यवाद. आणि गुरुजी, तुम्हाला जर कधी इथे काही कार्य असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला जर व्हिजिट करायची असेल कोणाला तर तुमचा मोबाईल नंबर देऊ शकता का?
हो, तर माझा मोबाईल नंबर घ्या तुम्ही.
हां.
मी इथे वसई गावात राहतो, तामतलाव सुताराळी येथे.
हां.
आणि वडिलांची इच्छा होती म्हणून मी लहानपणी गुरुकुलात पाठशाळेत शिकून आलो. माझे आजोबा आणि पणजोबांपासून आमच्याकडे या भागातले आगरी लोकांची भिक्षुकी होती की ज्या लोकांना ख्रिश्चन मिशनरींनी मधल्या काळात बाटवलं होतं, तर 3 वेळा त्यांना बाटवलं, परत त्यांना हिंदू करून घेतलं.
हं.
त्या काळात त्यांची रामोजोशी उपाध्यपणाची वृत्ती कोणी करायला तयार नव्हतं. आमचे पूर्वज पितृ वाघोली गावातून तामतलाव सुताराळे भागात स्थायिक झाले आणि जवळजवळ धस आगाशी पुरापाडापासून बोळींज आगाशीपासून इथे दिवाणमान उमेळमान खारीगाव भाईंदर असे आमचे एक दहिसर एकसर पोईसर कांदरपाडा अशी 21 आगरी लोकांचे पौरोहित्य आम्ही करत होतो आजोबा पणजोबांपासून. माझ्या आजोबांचं नाव आहे रामचंद्र अण्णाजी जोशी म्हणून ब्रिटिश गॅझेटमध्ये. आणि माझे वडील स्वतः गटूलाल गुरुजी म्हणून प्रसिद्ध होते. ते स्वतः श्री दत्तभक्त होते आणि स्वतः ते रेल्वेत कामात असताना त्यांनी पहिला फ्रीपास गाणगापूरचा काढला आणि गेले 60 वर्ष गाणगापूरला भक्ती केल्यामुळे मी वैदिक शिकून आलो नाशिकला आणि मी तामतलाव सुताराडीमध्ये राहतो.
हं.
आणि माझा फोन नंबर हवा असल्यास घ्या तुम्ही.
अभि तुम्ही तोंडी सांगा, मी इथे शो तर करेनच.
माझा फोन नंबर आहे 9834298161. आणि मी वसई गावात तामतलाव सुतारीत राहतो.
Thank you.
रामचंद्राश्रम म्हणून माझं घर आहे.
तुमचं आमचं नाव तुमचं?
माझं नाव प्रफुल्ल दत्त वसंत जोशी आणि मी गुरुकुलात शिकून नाशिकच्या तर शुक्ल यजुर्वेदाचा अभ्यास केला मी.
ओके.
त्या शुक्ल यजुर्वेदामध्ये शुक्ल यजुर्वेद विशारद आणि शुक्ल यजुर्वेद कोविद अशी मला त्या 2 पदवी प्राप्त आहे लहानपणापासून.
धन्यवाद.
माझा धाकटा भाऊ लंडनला असतो, पण पौरोहित्य करतो, मी स्वतः इथे असतो.
ठीक आहे. Thank you. Thank you.
मुंबईसारख्या गजबजलेल्या ठिकाणातून बाहेर पडून रिलॅक्स मोडला जर तुम्हाला यायचं असेल तर नक्कीच या सर्व मंदिरांना भेट द्या. इतकी सुंदर मंदिर आहेत आणि वसई, विरार आणि नालासोपारा येथील नवापूर म्हणा किंवा कळंब बीच म्हणा, तर ह्या साईडचे जे एरिया आहेत ते इतके शांत आहेत असं तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही मुंबईमध्ये आहात. अगदी गावाला गेल्याचा फील येईल आणि पूर्ण झाडांनी वेढलेले रस्ते आणि खूप सुंदर नजारे असतात. त्यामुळे गरमीच्या टायमात जेव्हा आपण मला कंटाळा आला तर मी ह्या रस्त्यांवरती नक्की एकदा तरी फेरफटका मारते. खूप सुंदर रस्ते आहेत इथले आणि त्याचबरोबर इथे खूप सारी मंदिरे आहेत. वसई, नालासोपारा आणि विरारमधली खूप सारी मंदिरं मी एक्सप्लोअर करून झालेली आहेत. तुम्ही ते व्हिडिओ माझे पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा. खूप सुंदर ठिकाणी असे ही मंदिरं उभारण्यात आलेली आहेत. खूप जुनी मंदिरं आहेत, असं पण नाही की आताची नवीन मंदिरं आहेत, खूप जुनी मंदिरं आहेत इथे. तर तुम्ही नक्की वसई विरारच्या ह्या सर्व मंदिरांना व्हिजिट करा, तुम्हाला खूप आवडेल तुम्हाला.
हे मंदिर नालासोपारा वेस्ट येथून 7 किलोमीटर अंतरावर आहे आणि इथून आद्यशंकराचं मंदिरसुद्धा 5 मिनटं अंतरावर आहे. ते इथे येण्यासाठी नालासोपारा वेस्टवरून तुम्ही बस पकडू शकता. बस नंबर आहे 252 आणि इथे येण्यासाठी स्टॉप तुम्हाला निर्मळ विद्यालय हा सांगावा लागेल. निर्मळ विद्यालयाच्या इथे आल्यानंतर आद्यशंकराचं मंदिर आहे आणि तिथून 2 मिनिटाच्याच अंतरावर सुळेश्वर महादेव मंदिर आहे. तर या दोन्ही मंदिराला तुम्ही एकत्र भेट देऊ शकता. इथे येण्यासाठी तुम्हाला रिक्षासुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही डायरेक्ट नालासोपारा वेस्टवरून रिक्षा देखील करू शकता किंवा ओला वगैरे इथे येऊ शकतात या रिक्षा. सो प्रायव्हेट व्हेकलसुद्धा येऊ शकतात इथपर्यंत. तुम्हाला तुमच्यावर प्रिफरन्स आहे तुम्ही कसं इथे यायचं आहे. तर I hope म्हणजे आजचा हा व्हिडिओ आणि आजच्या ह्या व्हिडिओबाबत दिलेली माहितीच तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर नक्की या मंदिराला भेट द्या.
आणि इथून जवळच अजून एका डोंगरावर एक मंदिर आहे, दत्त मंदिर, तेही तुमच्यासाठी मी लवकरात लवकर घेऊन येत आहे. आणि त्याबरोबर अजूनही इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यासाठी तर लवकर येणारच आहेत. तर बघत राहा माझं चॅनल आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. अजून तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.